या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापूरकरांना गझलचा लाजवाब नजराणा उपलब्ध झाला आहे.
तू आलीस की समुद्र होतो माझा, तू गेलीस की वाळू होते. तुझे चालले होते क ख शिकणे, तेव्हा माझे BA चालू होते. अशा विविध गझला आणि गीतं हुतात्मा स्मृती मंदिराच्या रंगमंचावर सादर करण्यात आल्या. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य विभागाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं आयोजित 3 दिवसीय गझल महोत्सवाचं उद्घाटन सोमवारी 3 नोव्हेंबर रोजी हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये सोलापूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्राध्यापिका नसीमा पठाण, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सांस्कृतिक विभागाच्या अधीक्षक जान्हवी जानकर, समन्वयक अमोल धाबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. मी उगाच मुंबईत काढला बराच काळ, पण पुण्यात प्रेम लागले मिळायला. असे बालपण नव्हते माझे, कोणीही येऊन मुका घ्यावा असे गालपण नव्हते माझे. जीव घेणारी तुझी स्पर्धा, जिथे मी येत आहे दुसरा, नको नको ते करून बसलो आहे, आयुष्यात उठून बसलो आहे. अशी गझल आणि गीत कवन प्रस्तुत अक्षर अक्षर तुझे आहे यामध्ये अपूर्व राजपूत, अविनाश काटवटे, सारंग पामपटवार आणि नयनेश तांबे यांनी सादर केले. तर संगीत संयोजन, राग आणि प्रकाश योजना ईशान गार्गी यांनी केली. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रामध्ये गझल रंग यामध्ये विनल देशमुख, तृप्ती दामले आणि उमेश साळंखे यांनी कार्यक्रमात बहार आणली. मंगळवारी 4 नोव्हेंबर रोजी गझल नवाज पंडित भीमराव पांचाळे आणि डॉक्टर भाग्यश्री पांचाळे यांचा कार्यक्रम होणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.